विधान परिषदेच्या निवडणुका संपन्न झाल्या. त्यामध्ये मातंग समाजाची गेल्या 70 वर्षापासूनची मागणी होती की मातंग समाजाला MLCमध्ये प्रतिनिधित्व मिळावं, यासाठी समाजाची आग्रही मागणी होती. त्या स्वरूपाची मागणी काल विधान परिषदेमध्ये महामंडळाचे माजी अध्यक्ष अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपाने त्यांना त्यांच्या पक्षाच्या वतीनं संधी मिळाली आणि ते या ठिकाणी आमदार म्हणून MLC म्हणून निवड झाली. त्यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केला. आमचे मित्र या ठिकाणी संजय गोटमुखे, ईश्वरांना जाधव, कॉम्रेड गंगाधर गायकवाड व सर्व तमाम बंधू या ठिकाणी उपस्थित होते आणि या निमित्तानं मी अमित गोरखे साहेबांना भविष्य काळासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज नांदेड येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा येथे सकल मातंग समाजाच्या वतीनं विधान परिषद सदस्यपदी अमित भाऊ गोरखे यांची निवड झाल्याबद्दल जल्लोष करण्यात आलं आणि गेल्या 70 वर्षापासून मातंग समाजाला विधान परिषद प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात नाराजी होती. आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून व माननीय Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळाला अशी मातंग समाजाची भावना निर्माण झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज त्यांच्या बाजूने राहण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत.